सर्वांना नमस्कार. आज आपण प्रतापगडावरील पराक्रम या इयत्ता चौथीच्या पाठावरील वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. अफजल खान हा टिंबटिंब दरबारचा ताकदवान सरदार होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खान हा विजापूर दरबारचा ताकदवान सरदार होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांना जिवंत किंवा ठार मारून विजापुरी आणण्यासाठी टिंबटिंब याने भर दरबारात तबकातील विडा उचलला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांना जिवंत किंवा ठार मारून विजापुरी आणण्यासाठी अफजल खानाने भर दरबारात तबकातील विडा उचलला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. अफजल खान हा बारा वर्षे टिंबटिंबचा सुभेदार होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खान हा बारा वर्ष वाईचा सुभेदार होता. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. अफजल खान चालून येत असल्याची बातमी कळताच शिवराय राजगडावरून कोणत्या गडावर गेले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खान चालून येत असल्याची बातमी कळताच शिवराय राजगडावरून प्रतापगडावर गेले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अफजल खानाच्या भेटीसाठी शिवरायांनी कोणता गड निवडला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खानाच्या भेटीसाठी शिवरायांनी प्रतापगड हा निवडला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. अफजल खानाचा वकील कोण होता? अफजल खानाचा वकील कोण होता? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खानाचा वकील हा कृष्णाजी भास्कर हा होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी शिवरायांचा कोणता वकील बरोबर होता? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खानाच्या भेटीच्या वेळी शिवरायांचा वकील पंतोजी गोपीनाथ हा बरोबर होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. बडा सय्यद टिंबटिंब मोठा पटाईत होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर बडा सय्यद हा पट्टा चालवण्यात मोठा पटाईत होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. बडा सय्यदला कोणी ठार केले? बडा सय्यदला कोणी ठार केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर बडा सय्यदला जीवा महालने ठार केले. पुढील प्रश्न घेऊयात.
इशाऱ्याची तोफ होताच शिवरायांच्या सैन्याने काय केले? सर्व पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर इशाऱ्याची तोफ होताच शिवरायांच्या सैन्याने खानाच्या फौजेवर तुटून पडले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी शिवरायांबरोबर पुढीलपैकी कोणाचा समावेश नव्हता? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अफजल खानाच्या भेटीच्या वेळी शिवरायांबरोबर तानाजी मालुसरे यांचा समावेश नव्हता. पुढील प्रश्न घेऊयात. कृष्णाजी भास्कर या खानाच्या वकिलाला कोणी ठार केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर कृष्णाजी भास्कर या खानाच्या वकिलाला शिवरायांनी ठार केले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.